नमस्कार, मी साक्षी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तर उद्या आषाढी एकादशी आहे आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आषाढी एकादशी निमित्ताने आज आपण फराळाचा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे बटाट्यांचा चिवडा. मस्त असा कुरकुरीत बनलेला आहे आणि कमी साहित्यामध्ये घरच्या घरी अगदी मार्केटसारखा बटाट्यांचा चिवडा बनवून तयार होतो. याला जास्त मेहनत नाहीये, जास्त खटपट सुद्धा नाहीये, अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण बटाट्याचा उपवासाचा चिवडा बनवतोय. त्यासाठी इथे मी इंदोर एक किलो बटाटा घेतलेला आहे आणि इंदोर बटाट्याचं साल अगदी पातळ असतं, अगदी नखाने खरवडलं तरी लगेच निघतं. आता या बटाट्याचं मी साल काढून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले आहे, जेणेकरून हे बटाटे काळे पडणार नाहीत. आता माझ्याकडे असलेली ही किसणी एकदम बारीक आहे. ही खोबरं किसायची किसणी एकदम बारीक असते आणि त्याने हा बटाट्याचा चिवडा व्यवस्थित होणार नाही आणि म्हणूनच इथे मी बटाट्या बटाट्याचं स्लाइस पाडण्याचं जे भांडं असतं ते मी घेतलेलं आहे. आणि हे बघा, इथे ऍडजस्ट करण्यासाठी सेटिंग असते, ज्यामुळे तुम्ही बटाट्याच्या जाड किंवा पातळ अशा स्लाइस पाडू शकता. तर मी साधारण जाडच ही स्लाइस पाडून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्याच या बटाट्यांच्या स्लाइस पाडून घेणार आहे. आणि हे बघा, एकावर एक अशा मी तीन किंवा चार अशा स्लाइस ठेवून घ्यायच्या आहेत आणि सुरीने असे आपण कट करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण फ्रेंच फ्राईज बनवताना बटाटे जाड कट करून घेतो, त्याचप्रमाणे मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, चौकोनी, एकदम जाडही नाही आणि एकदम बारीकही नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे बटाटे चिरून घेतलेले आहेत. आहे की नाही ही साधी आणि सोपी पद्धत, त्यामुळे बटाट्याचा चिवडा आहे ना खूप दिसतोही छान. आता हे सगळे छान चिरून घेतलेले बटाटे आहेत ना, ते मी पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते बाहेर काळे पडणार नाहीत. तर आता हे जे पाणी आहे ते खराब दिसतंय. आता मी हे बटाटे, हे जे चिरून घेतलेले बटाटे आहेत ते व्यवस्थित धुवून घेणार आहेत, जेणेकरून यातील स्टार्च कमी होईल. तर व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. हे बघा, अजूनही या पाण्यामध्ये हे बटाट्यातील स्टार्च निघत आहे. तर व्यवस्थित मी धुवून घेतलेलं आहे. तर आणखीन एक म्हणजे मी आणखीन एकदा धुतलेले आहेत आणि त्यासाठी इथे मी छोट्या आकाराची तुरटी सुद्धा घेतलेली आहे, जेणेकरून हे बटाट्याचे आपण चिवडा बनवणार आहोत तो काळा पडणार नाही. तुरटी बारीक करून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये विरघळवून घेतलेले आहे आणि या तुरटीच्या पाण्यामध्ये मी पुन्हा एकदा हे बटाट्याचे चिरून घेतलेले काप घालून घेते आणि दोन मिनिटं या पाण्यामध्ये तसेच ठेवून घेते आणि पुन्हा एकदा पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा धुवून घेतलेले आहेत. साधारण असं मी चार वेळा पाणी बदललेलं आहे आणि धुवून घेतलेलं आहे. आणि हा तुरटीचा वास किंवा तुरटीची चव निघून जाण्यासाठी पुन्हा एकदा शेवटी धुतलेला आहे, म्हणजे एकूण चार वेळा, आणि या परडीमध्ये निथळून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे जे उरलेलं सगळं पाणी आहे ते बटाट्यातील व्यवस्थित निघालेलं आहे. आणि आता काय करणार आहे, एक कॉटनची ओढणी मी इथे अंथरलेली आहे आणि त्यावरती हे जे निथळून घेतलेले बटाटे आहेत चिरून घेतलेले ते मी यावरती पसरवून घेते. तर पंख्याखाली साधारण पाच ते सहा मिनिटं मी असेच ठेवून घेतलेले होते. यातील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते या कॉटनच्या ओढणीने शोषून घेतलेलं आहे आणि पंखा लावल्यामुळे थोडे ड्राईड सुद्धा झालेले आहेत. आणि आता इथे मी गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं होतं आणि आता छान तेल तापल्यानंतर बटाट्याचा किस तेलामध्ये सोडताना मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि अगदी एखाद मिनिट झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम पूर्णपणे लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चांगला कुरकुरीत होईल. आणि आता बटाट्याचे हे जे तेल आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर, हे बुडबुडे शांत झाल्यानंतरच आपल्याला हा बटाट्याचा किस तेलामधून काढून घ्यायचा आहे. आता इथे मी टिश्यू पेपरवरती हा बटाट्याचा किस काढून घेते, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन चमचे साखर, एक चमचा मीठ आणि एक छोटा चमचा जिरा सुद्धा घेतलेला आहे आणि बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या दाताखाली ही साखर किंवा मीठ कुठेही लागणार नाही. आता किस सुद्धा बघाल तर छान असा एकदम पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत झालेला आहे, मस्त असा बनलेला आहे हा किस. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर त्यासाठी इथे मी थोडे काजूच्या काजूचे तुकडे घेतलेले आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर त्याच तेलामध्ये मी ब्राऊन कलरवरती हे खोबऱ्याचे काप तळून घेतलेले आहेत. सोबतच काजू सुद्धा मी असे झाऱ्यामध्येच तळून घेतेय. लगेचच मी इथे शेंगदाणे सुद्धा तळून घेते. तर शेंगदाणे छान फुटून मस्तपैकी कुरकुरीत असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, परंतु ते एकदम काळपट दिसले नाही पाहिजेत. आणि लगेचच कुरकुरीत असा कढीपत्ता सुद्धा आपण तळून घ्यायचा आहे. तर सोबतच मिरची सुद्धा छान तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा की मिरची नरम किंवा मऊ राहता कामा नये, चांगली कुरकुरीतच राहायला पाहिजे, तळली गेली पाहिजे, ज्यामुळे आपला चिवडा नरम पडणार नाही. हे सगळं सुद्धा मी टिश्यू पेपरवरतीच तळून घेत ठेवलेलं आहे, जेणेकरून यातील तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल आणि आपला चिवडा तेलकट होणार नाही. आता हे सगळं मी या बटाट्याच्या चिवड्यामध्ये घालून घेते. सोबतच साखर, मीठ आणि जिऱ्याची बनवून घेतलेली पावडर सुद्धा घालून घ्यायची आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही असाच चिवडा जेव्हा तुम्ही घरी बनवणार आहात ना, तुम्ही खाल्ल्यानंतरच मला कमेंटमध्ये सांगणार आहात की हा चिवडा सेम टू सेम मार्केटमध्ये जो विकत चिवडा मिळतो ना तसाच बनलेला आहे. मुलींनी तर खूप आवडीने हा चिवडा खाल्लेला आहे. आणि आवाजही ऐका, मस्त असा कुरकुरीत सुद्धा बनलेला आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तर आता हा थोडासा चिवडा मी तुम्हाला हातावरती घेऊन चुरून दाखवते. खूप मस्त असा कुरकुरीत चिवडा बनलेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. Bye bye.